लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे. मंत्री chhgan bhujbal यांच्या संभाव्य उमेदवारीनं हा तिढा वाढलेला होता. भुजबळांना झालेल्या विरोधानंतर त्यांनी नाशिकच्या मैदानातून बिनशर्त माघार घेण्याची भूमिका घेतली. भुजबळांची माघार होताच राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटातील आणखीन एक गट आता सक्रिय झालेला आहे आणि या गटाने माजी खासदार देविदास पिंगळे आणि विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. शिवाय उमेदवारी मिळाल्यास आपण निवडणूक लढू अशी भूमिका माणिकराव कोकाटे यांनी बोलून दाखवली आहे.
मी स्वतः सुरुवातीपासून कधीही इच्छुक नव्हतो, परंतु आता ही जागा कुठल्या पक्षाला सुटते आणि कोणता पक्ष निर्णय घेणार आहे त्यावर सर्व अवलंबून आहे. परंतु माझ्या पक्षाने दादांनी जर आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे. फरक पडण्याचं काही कारण नाही, निवडणूकच जिंकेल मुळात मी, कारण मा सिन्नरमधनं मी मताधिक्य घेऊन बाहेर पडेल. त्यामुळे इतर पुढे मतदारसंघ मला सिन्नर, इगतपुरी हे माझे मतदारसंघ आहे, दोन्ही पण मतदारसंघामध्ये मी खूप मोठ्या मतांनी पुढे जाईल. त्यामुळे नाशिक शहरातही माझा खूप स्वतःचा संपर्क आहे. गेली चाळीस वर्ष मी नाशिक शहरामध्ये राहतो आणि माझे महाविद्यालय शिक्षण नाशिकमध्ये झालेलं आहे. नाशिकमध्ये पाच हजार एकोणीसशे पंच्याहत्तरपासून मी नाशिकमध्ये आहे आणि पंच्याहत्तर सालापासून जे महाविद्यालयामध्ये पाच पाच हजार लोकांची मुलांची जी स्ट्रेंथ असायची ते सर्व मुलं मी विद्यार्थी दशेमध्ये राजकारणात असल्यामुळे सर्व मुलं माझ्याशी निगडीत आहेत. त्यांची कधी ना कधी कशी ना कधी तरी माझी ओळख झालेली आहे, संपर्क आहे माझा. त्यामुळे नाशिक शहर हे माझ्या दृष्टिकोनातून मी जेव्हा लाख आणि दीड लाख मतं होते नाशिकचे तेव्हापासून मी नाशिक पाहिलेलं आहे. त्यामुळे नाशिकच्या शहरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये माझे ओळखीचे लोक आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये मला फार काही काळजी करण्याची कारण नाही.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की नाशिक आणि ठाण्याच्या जागेचा अजून तिढा सुटलेला नाही. ज्यावेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला Mumbai मध्ये आणि पुण्यामध्ये आमच्या अनेक बैठका झाल्या. बैठकांमध्ये आम्ही मागणी केली एकमुखाने नाशिक जिल्हा राष्ट्रवादी congress पक्षाने की नाशिक लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी congress पक्षाला असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रकारच्या काही हालचाली आणि काही संकेतही आम्हाला मिळाले, काही उमेदवारी बाबतही भुजबळ साहेबांच्या संकेत आम्हाला मिळाले आणि आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलेलो होतो. पण अद्यापही हा जागेचा तिढा सुटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आत्ताच्या या बैठकीमध्ये वरिष्ठांना या ठिकाणी विनंती करतोय की हा तिढा तातडीने सुटवा. उद्यापासून फॉर्म भरायला सुरू होणार आहे आणि नाशिकची जागा ही राष्ट्रवादी congress पक्षालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एकमुखी ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे.
उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील. आदरणीय अजितदादा, भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब यांनी तो निर्णय घ्यावा आणि जो कोण उमेदवार राष्ट्रवादीच्या घड्याळावरती देईल तो निवडून आणण्याचा निश्चय आजच्या बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
नाशिकमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील एका गटाने कोकाटे आणि पिंगळे यांचे नाव पुढे केल्यानंतर chhgan bhujbal यांच्या समर्थकांनी देखील पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. आज अचानक chhgan bhujbal यांचे निकटवर्तीय असलेल्या दिलीप खैरे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सरसावले आणि राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटात नाशिक लोकसभेच्या जागी दोन गट पडल्याचं पाहायला मिळालं.
आमचे मोठे बंधू दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी congress पार्टी, यांच्यासाठी आम्ही आज नाशिक लोकसभेचा अर्ज घेतलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये फॉर्म फिलअप करून.
भाऊ, खरं म्हणजे तुमचा पहिलाच हा फॉर्म आहे, तुम्ही सकाळी सकाळी आला होता.
हो हो.
काय नेमकं यामागचं प्लॅनिंग आहे? खरं म्हणजे तुम्ही सगळे जवळचे आहात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं काय सूचना आहे?
तर मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही, पण लवकरच आम्ही हा फॉर्म हे करून आणि सोमवारी किंवा मंगळवारी फॉर्म हे करणार, भरणार आहे.
धन्यवाद.
हो.
फॉर्म कोण भरणार पण?
दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस आहेत ते आमचे मोठे बंधू, ते फॉर्म भरणार.
स्वतः chhgan bhujbal यांनी लोकसभेच्या मैदानातून माघार घेतलेली असताना दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज का घेतला असा सवाल आता उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा एकदा मराठा पदाधिकारी विरुद्ध ओबीसी पदाधिकारी असे दोन गट पडल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता नाशिकच्या जागेहून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीतच दोन गट पडल्यानं ही जागा कोणाला मिळते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.